नमस्कार शेतकरी मित्रांनो, agrowon.Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रो, ज्या पद्धतीने तुम्ही agrowon मराठीला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, शेअर केलं, याबद्दल मी तुमचा आभारी. मित्रो, आपल्या काही शेतकरी बांधवांची अशी एक मागणी होती की बा हळदीवर कुठेतरी एक व्हिडिओ बनवावा आणि लकीली मला हा हळदीचा प्लॉट आज मिळाला आणि आज मी तुमच्या सेवेसाठी हा व्हिडिओ पाठवतोय. मित्रो, जर हळदीचं पीक करणार असाल तर किमान आपल्याकडं शाश्वत पाणी उन्हाळ्यामध्ये असणं गरजेचं आहे आणि 15 मे ते पाऊस पडेपर्यंत किमान आपण या पिकाला आपल्या पद्धतीने 7 ते 8 दिवसाच्या अंतराने भलं ड्रीपद्वारे का होईना पाणी देऊ शकू, अशी जर व्यवस्था असेल तर मग या पिकाची निवड करायला काय हरकत नाही. शक्यतो जूनमध्ये जर पाऊस पडला तर लोक जुलैपर्यंतही करतात खरीपामध्ये, पण जर हंगाम व्यवस्थित असेल तर निश्चितपणे उत्पन्नात तेवढी वाढ होते आणि पीक रोगाला कमी बळी पडतं. तर सर्वप्रथम मित्र आपल्याला काय करायचं आहे की जमीन ही सिलेक्टिव्ह असली पाहिजे, याच्यात चुनखडीचं किंवा चोपन जमिनीचं प्रमाण नसलं पाहिजे. जमीन मध्यम ते हलकी असेल तर चालेल, मध्यम भारी असेल तर चालेल. फक्त एवढं लक्षात ठेवायचं आहे, कारण हे पीक कंद पीक आहे आणि पाणी जर तुंबलं तर हे पिकामध्ये जी कंदामध्ये कूज आहे ते जादा प्रमाणात होईल आणि निश्चितपणे आपल्या उत्पन्नावर त्याचा परिणाम होईल. म्हणूनसाठी आपल्याला पाण्याचा चांगला निचरा होणारी अशी जमीन निवडून या पिकाची लागवड करायची. आता मित्र, सर्वप्रथम आपल्याला शेत चांगलं नांगरून रोटा मारायचा आहे. रोटा मारल्यानंतर जमीन सपाट झाल्यानंतर किमान आपल्याला 3 ते 4 टेलर शेणखत टाकायचं आहे. पण शेणखत टाकताना त्यामध्ये आधीच आपल्याला 2 ते 2.5 किलो ट्रायकोडर्मा टाकायचा आहे, जेणेकरून हे कंदवर्गीय पीक आहे आणि या कंदाला कूज होऊ नये म्हणून ट्रायकोडर्मा हा चांगल्या पद्धतीने काम करतो. म्हणूनसाठी आपल्याला त्या शेणखतामध्येच ते ट्रायकोडर्मा मिसळून 2 ते 2.5 किलो टाकून द्यायचं आहे. पण मित्र, एकंदरीत जर हे पीक आपण जर बेडवर केलं तर चांगल्यापैकी आपल्याला ड्रीप टाकून याचं उत्पन्न काढता येतं आणि 2.5 फुटी सरी पाडून जर दोन्ही बागल्याला आपण जर हळद लावली तरी पण पीक चांगलं येतं, काय हरकत नाही. आता सगळ्यांकडे ड्रीपची व्यवस्था असेल असं काही नाही, पण ड्रीप जर असेल तर आपल्याला थोडेसे पाण्यात विरघळणारी खतं त्या ड्रीपमधून सोडता येतात, तो एक फायदा चांगल्या पद्धतीत होतो. पण आता बऱ्याचशा शेतकरी बांधवांकडे ड्रीप असेलच असं काही नाही. म्हणूनसाठी जर आपण आता खत टाकलंय, रोटा मारून झालाय, शेणखतमध्ये ट्रायकोडर्मा टाकलाय, आता मित्र काय करायचं, त्याच वेळी एकरी किमान 4 गोण्या 10 26 26 म्हणा, 15 15 म्हणा, 18 18 10 म्हणा, हे त्या सपाट रानात फुकून द्यायचंय. मग तुम्हाला वाटलं तर बेड काढा, तुम्हाला वाटलं तर 2.5 फुटी सरी पाडा. आता जर सरी 2.5 फुटी पाडली, बेडही केले, तर लागवड ही 1 बाय 1 फुटवरच करायची एका गड्ड्याची आपल्याला. आणि साधारणपणे याला <coughs> एकरी 10 क्विंटल गड्डे लागणार. आता मित्र काय करायचंय नेमकं, भला बेडवर लावा नाही तर सरीवर लावा, पण वाणाची निवड करताना शक्यतो निरोगी बियाण्याची निवड झाली पाहिजे. आता बियाणे निवडताना फुले स्वरूप आहे, सेलम आहे, त्याच्यानंतर कृष्णा आहे, त्याच्यानंतर राजापुरी आहे. आता बघा ह्या ज्या जाती असतात ह्या मूळतः भौगोलिक परिस्थिती बघून विचारात घेऊन बनवलेल्या असतात. सगळीकडची परिस्थिती एकच असेल म्हणून सगळीकडे एकच जात वापरली जाईल असं. आता आपल्या परिसरामध्ये नेमकं आपण कोणत्या भौगोलिक परिस्थितीमध्ये आहोत, आपल्याला कोणती जात योग्य सूट करते हे आपल्याला तिथले <coughs> तालुकास्तरीय कृषी अधिकारी सांगतील किंवा विद्यापीठाच्या अंतर्गत आपल्याला भागानुसार आपल्याला त्याची निवड करून देतील, त्या पद्धतीने त्या जातीची निवड आपण करून लावायची. आता मित्र प्रामुख्याने गंमत काय होते, जातीची निवड झाली, लागवड झाली, सगळं झालं, पण आता ज्यावेळेस आपण ह्या हळदीची लागवड करतो तर त्यावेळेस मित्र किमान लागवड झाल्यानंतर 2 ते 3 दिवसात, म्हणजे जमीन वाळायच्या आधी तिच्यात ओलावा आहे तोच आपल्याला एक तणनाशकाची फवारणी देणं गरजेचं आहे, कारण आपल्याला नंतर याच्यात तणनाशक मारता येत नाही. आणि म्हणून साठी उगवण व्हायच्या आधी जर तणनाशक मारून दिलं 2 ते 3 दिवसानंतर तर बऱ्याचशापैकी तणाचा चांगल्यापैकी बंदोबस्त होतो. आणि म्हणून साठी ॲस्ट्राझिन, जे ॲस्ट्राझिन नावाचं जे तणनाशक आहे ते आपल्याला 15 लिटरला 75 ग्रॅम वापरायचं, एक चांगला निकाल त्याने मिळतो. आणि हे झाल्यानंतर <coughs> 8 ते 10 दिवसानंतर आपल्याला दुसरं पाणी द्यायचंय आणि पाण्याचा नियमित असा आपला वापर या पिकासाठी राहायला हवा. जर पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित राहिलं तर पिकाची वाढ त्या त्या पद्धतीने होत राहते आणि त्या त्या पद्धतीने त्याचा उत्पन्नावर चांगला परिणाम दिसून येतो. आता मित्र गंमत काय आहे, याला साधारणपणे 1.5 महिन्यानंतर ही लागवड झाल्यानंतर 1.5 महिन्यानंतर याला एकदा किमान 50 किलो नायट्रोजन देणं गरजेचं आहे, जेणेकरून पिकाचा जोम आणि हिरवटपणा चांगल्या पद्धतीत टिकून राहतो. आणि त्याच्यानंतर 3 महिन्यांनी परत एकदा खांदणीच्या वेळी 50 किलो नायट्रोजन आणि किमान एकरी 7 ते 8 क्विंटल लिंबोळी पेंड म्हणा, करंज पेंड म्हणा, हे वापरली गेली पाहिजे. कारण का तर हे कंदवर्गीय पीक आहे, या कंदाला कुजण्याचं प्रमाण अजिबात होऊ नये, त्याचे करून उत्पन्नावर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून लिंबोळी पेंड किंवा करंजाची पेंड याच्यासाठी खूप आवश्यक अशी एक गोष्ट आहे. म्हणून साठी ती खांदणीच्या वेळेस टाकायची विसरायचं नाही. कारण या पिकाचा कालावधी जवळपास ऊस इतका मोठा आहे, 8 ते 9 महिने 10 महिने इतका मोठा कालावधी जातो आणि म्हणून साठी याला त्या पद्धतीची खताची मात्रा आणि त्या सगळ्या गोष्टी त्या पद्धतीने आपल्याला देणं गरजेचं आहे. आता मित्र, सगळ्यात महत्त्वाचं या पिकावर जो रोग पडतो तो कंदमाशी आणि मूळ म्हणजे कंदकूज. आता कंदमाशी जी आहे तर किनॉल फॉस जर आपण 25% साधारणपणे 15 लिटरला 30 ml जर वापरलं तर त्या कंदमाशीचा बंदोबस्त निश्चितपणे होतो. आणि थोडंसं जैविक डोकं जर लावलं किमान 1.5 किलो ते 2 किलो काय फरक पडत नाही. जर आपण एरंडे घेऊन भराडल्या आणि भराडल्यानंतर जर आपण प्लॅस्टिकचे ट्रे घेतले की जेणेकरून त्याच्यात 2.5 ते 3 लिटर पाणी बसेल अशा पद्धतीने जर ट्रे घेतले, थोडे पसरे ट्रे घ्यायचे, पाण्याचा थर साधारणपणे तिथं एरंड्या भरडलेल्या बुडतील आणि पाण्यात राहतील अशा हिशोबाने त्याच्यात ठेवायचे. 5 ते 6 ट्रे एकरी बनवायचे आणि त्याच्यामध्ये 250-250 ग्रॅम एरंड्या टाकून 2 ते 2.5 लिटर पाणी त्यामध्ये त्या ट्रेमध्ये टाकायचं आणि ते ट्रे असे मस्तपैकी प्लॉटमध्ये ठेवून द्यायचे, जेणेकरून ती कंदमाशी 8 ते 10 दिवसानंतर त्या ट्रेमध्ये ते एरंड्या भिजल्यामुळं त्याचा वास येतो आणि त्या कंदमाशी त्या एरंडीच्या ट्रेकडे अट्रॅक्ट होऊन तिथंच येऊन मरून जात. मित्र, थोडंसं गावरान डोकं पण लावावं लागतं, त्याशिवाय रोग कंट्रोल होत नाही. त्याच्यानंतर जी कंदकूज होते तर कार्बेंडाझिम 15 लिटरला 15, 15 लिटरला 15 ग्रॅम टाकून जर आपण फवारलं तर कंदकुजीवरही खूप मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम दिसून येतो. आता औषधं जर मारले तर कंदकूज होणार नाही, फळ म्हणजे आपली ही कंदमाशी येणार नाही आणि जेणेकरून आपल्या पिकाला त्याचा अपाय होणार. आता मित्र, हे पीक निघायला आले. आता हे पीक निघायला आलं तर साधारणपणे हे पीक बघा, मी तुम्हाला दाखवतो उकरून.
आता हे जे पीक आहे मित्र, हे काढायला आलेलं आहे. साधारण याचा कालावधी 8 ते 9 महिन्यात राहतो. आणि हा ही हळद अशा पद्धतीने तयार झाली बघा. ह्या ही दिसते का तुम्हाला? ही अशा पद्धतीने हळद तयार झाली. आता ही हळद जर एकरी उत्पादनात घेतली तर किमान 10 टन निघणार आहे. पण या हळदीची जर वाळवणूक केली, ही हळद जर वाळवली तर किमान ही 3 टन तयार होईल 10 टनाची. म्हणजे असं समजू आपण की 1/3 जवळपास वाळून तयार होणार आहे. आणि जर 3 टन निघाली मित्रांनो, मोजून 3 टन, तर आजचा मार्केट भाव तिचा किमान 130 ते 140 रुपये. आता तुम्ही विचार करा, 3000 किलोला जर 130 निघूनलं तर किमान 3,90,000 रुपये होतात. समजा आपण असं धरूया लाखभर रुपये खर्चातच गेले, तरी पण आपल्याला 8 ते 9 महिन्यामध्ये 3 लाखाचा नफा या हळदीतून होतो. फक्त प्रामुख्याने आपल्याला उन्हाळ्यात जबाबदारीने तेवढं पाणी वापरायचंय, तो खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि जातीची निवड ही परिस्थिती अनुरूप, आपल्या भौगोलिक परिस्थिती अनुसार आपण जिथे असतोय, जिथं राहतोय त्या परिस्थितीचा विचार करून करायची. तर मित्रांनो, 8 ते 9 महिन्यामध्ये किमान 3 लाखाचा फायदा यातून होऊ शकतो. आता पीक आणण्यावरती आहे, उत्पादन काढण्यावरती आहे. आम्ही सांगितलं म्हणून ते निघालं असं पण काही नाही, शेवटी हा एक कर्तृत्वाचा भाग आहे. पण या पद्धतीने गेलं तर निश्चितपणे तेवढं उत्पादन यायला पाहिजे आणि ते आलंच पाहिजे. आता यातला प्रोसेसिंग जर केलं तर पुढं चालून जसे मोठमोठे कुकर्स असतात त्याच्यामध्ये जरी शिजवली, परत वाळवली, व्यवस्थितपणे त्याची पावडर केली तर तुम्हाला सांगतो राजाओ, शाश्वतपणे घेणारी खूप लोक आहे. कारण या हळदीचा वापर खूप ठिकाणी होतो. खाद्यापासून तर सौंदर्य प्रसाधनापर्यंत या हळदीचा वापर होतो आणि म्हणून साठी प्रत्येक ठिकाणी हे काम येते. लग्न कार्यापासून, घरातल्या स्वयंपाकापासून तर सौंदर्य प्रसाधनापर्यंत सगळ्या गोष्टी ती काम करते. आयुर्वेदिक शास्त्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात हिचं योगदान आहे आणि म्हणून साठी एक चांगली मागणी आहे आणि हिच्यापासून चांगला पैसा मिळू शकतो. पण जर प्रायमर स्टेजेसला आपण जर हिचं मस्तपैकी प्रोसेसिंग करून जरी पावडर जरी केली आणि आपण जरी विकली तर चांगल्यात चांगला पैसा आपल्याला या धंद्यातून मिळू शकतो. मित्र, आपण शेतकरी माणसं आहे, आपण काहीतरी धंद्याच्या दृष्टीने डोके लावले पाहिजे. आपल्या आपल्यातलाच माल आपण खरेदी करून त्या पद्धतीने प्रोसेस करून आपल्या आपल्या पद्धतीने डोर मार्केटिंग निघवायला, पण विकण्याची एक सुरुवात आपण आता केली पाहिजे. ही एक काळाची गरज आहे. आणि म्हणून साठी मित्र, agrowon.Marathीचा हा उपक्रम आहे की सगळ्या गोष्टी शाश्वतपणे तुमच्यापर्यंत पोहोचाव्यात. फक्त त्या तितक्याच नाही, त्याच्या पुढे काही करता येईल का त्या पद्धतीचं एक मार्गदर्शन तुम्हाला व्हावं, काय ज्या असेल मलाही कळावं. तर अशा पद्धतीचा हा घालमेल घालून एक संगमतीने चाललेला हा कार्यक्रम. तर निश्चितपणे आपल्याला उत्कर्षाकडे घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणूनसाठी जर आवडला असेल तुम्हाला हा व्हिडिओ तर बघा, ह्या हळदीवर विचार करा. येणाऱ्या मेमध्ये साधारण आता एप्रिल आहे, एक महिन्याचा टाईम अजून आहे. शाश्वत पाणी जर राहिलं तर निश्चितपणे थोड्याफार प्रमाणात करून बघा. जर आपल्याला यातलं मर्म मिळालं तर पुढं चालून आपण निश्चित जादा प्रमाणात करू. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितपणे agrowon Marathi YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, बहुतांश मित्रांपर्यंत पाठवा. आणि जे प्रेम तुम्ही agrowon मराठीवरती केलं अशाच पद्धतीत करीत राहा. राम राम मित्रांनो.